नमस्कार. आज मंगळवार सहा ऑगस्ट. पाहूया महाराष्ट्रातील आजचं हवामान कसं असेल. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला आहे. अनेक भागात ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. हवामान खात्याचा अंदाज काय आहे? आज कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक असेल, तर मराठवाड्यात तुलनेने कमी पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. हे क्षेत्र झारखंड आणि छत्तीसगडकडे सरकतंय. याशिवाय भटिंडा ते बंगालच्या उपसागरापर्यंत एक मान्सूनी पट्टा तयार झाला आहे. याचा परिणाम महाराष्ट्रावरही होतोय. विशेषतः कोकण आणि विदर्भात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिवसभरात कोणत्या भागात कसा पाऊस? कोकण, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता, काही ठिकाणी जोरदार सरी. मुंबईत ढगाळ वातावरण आणि हलक्या सरींची शक्यता. विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याचा अंदाज. काही भागात विजांचा कडकडाट व मुसळधार सरी. हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी. मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली घाटमाथ्यावर जोरदार पाऊस. इतर ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव हलकासा पाऊस आणि ढगाळ वातावरण. मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर तुरळक सरी किंवा हलका पाऊस होण्याचा अंदाज. काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेट्ससाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.